अजित पवारांच्या विमान अपघाताची खबर सर्वात आधी सीएम फडणवीसांना कळाली, पण कशी, जाणून घेऊयात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी विमान अपघातानंतर आता अनेक खुलासे होत आहेत. अजित पवार यांच्या विमान अपघाताची सर्वात पहिली बातमी जर कोणाला समजली असेल तर ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. 28 जानेवारी रोजी अजित पवार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारसभा घेण्यासाठी विमानाने मुंबईतून बारामतीकडे निघाले होते. दुर्दैवाने बारामती विमानतळावर लँडिंग करताना त्यांचे विमान अपघातग्रस्त झाले आणि त्यात त्यांच्यासह विमानातील 5 जणांचा मृत्यू झाला. पण फडणवीसांना ही खबर सर्वात आधी कशी कळाली, जाणून घेऊयात. अजित पवार बारामतीत येणार असल्याने पोलीस, त्यांचा कार्यालयीन सहकारी वर्ग, स्वीय सहाय्यक हे विमानतळाच्या प्रतीक्षा कक्षात थांबून होते. आजवर असंख्य वेळा अजित पवार विमानाने बारामतीला आलेले असल्याने प्रतीक्षालयात सर्वजण अजित पवार विमानातून उतरून येण्याची प्रतीक्षा करत थांबत असत. पण त्या दिवशी विमान कोसळल्याचा मोठा आवाज सर्वांना आला. विमानाने 2 घिरट्याही घातल्या आणि अचानक स्फोटासारखा आवाज झाला व सायरन वाजू लागला. त्यावेळी सर्वांनीच धावपट्टीच्या दिशेने गाड्या घेत धाव घेतली. समोर अपघातग्रस्त विमान व लागलेली आग बघून अनेकांचे हातपायच गळून गेले होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अजित पवारांचे कार्यालयीन सहाय्यक महेश यादव यांनी सर्वात पहिला फोन मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक राजूरकर यांना केला. ते मुख्यमंत्र्यांसोबतच होते. ही बातमी ऐकून देवेंद्र फडणवीस यांनाही कमालीचा धक्का बसला. त्यानंतर पुण्याचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांना व्हिडिओ कॉल करून महेश यादव यांनी या घटनेची कल्पना दिल्यानंतर पुढील सूत्रे हलली. राज्याच्या प्रमुखांना या घटनेची पहिली माहिती द्यावी असे त्याक्षणी मला वाटल्याने मी तसे केले, असे महेश यादव यांनी नंतर सांगितले. घटनाच अशी होती की त्या क्षणी कोणालाच काहीच सुचत नव्हते, असंही त्यांनी सांगितलं. पुढील प्रश्न, अजित पवार यांच्या निधनानंतर फडणवीसांसमोरील राजकीय आव्हाने काय असतील? अजित पवार यांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे भविष्य काय असेल? अजित पवार यांच्या अपघाताच्या तपासातून काय निष्कर्ष समोर येतील? अजित पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम झाला?